नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्रात जे उद्योग व्यवसाय करतायत किंवा ज्यांना खूप चांगल्या टॅलेंटेड अशा कर्मचाऱ्यांची, उत्तम व्यवस्थापन सांभाळू शकतील अशा मिड लेवल किंवा हाय लेवल टॅलेंटची गरज आहे, त्याच्यासाठीचं हे विश्लेषण आहे. आणि ते महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांसाठी पण आहे, कारण मी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या मंत्र्याकडे तो पाठवणार आहे, कारण हा मला महत्त्वाचा मुद्दा वाटला. ह्या चर्चेचा भाग आहे तो प्रतिभा सेतू योजना जी यू पी एस सीमध्ये आहे, त्याचं मी विश्लेषण करेन. मी आता आपलं हे राष्ट्रसेवा दलाचं जे मध्यवर्ती कार्यालय आहे ती त्या ठिकाणी आहे आणि बरेचसे एम पी एस सी करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी हे इथे आहेत. तरुण माझा मित्र इंदापूरकर ना, तुमचं गाव कोणतं?
आटपाडी.
प्रॉपर आटपाडी. तुम्ही काय म्हणाले की ॲव्हरेज वय किती आता तरुण मुलांचं
ॲव्हरेज वय एम पी सी तीस वर्ष आहे सध्या.
आता?
सध्या किमान तीस वर्षाचा मुलगा तर तुम्हाला ह्या क्षेत्रात आहे. जवळजवळ पण अठरा एकोणीसपासून पोरगा अभ्यास करतोय आणि तो आज इथंच आहे. प्री मेन्स प्री मेन्स ह्या सायकलमध्येच हा मुलगा अडकला आहे.
आणि मुलींचं वय?
मुलींचं ॲव्हरेज हीच वय आहे. आजही आमच्या जर कॉलेजचा हे जर बघितलं, क्लासमेट आमचे बघितले तर ते त्या मुलीही आज एम पी सीच करतात. आजही त्या इथे एम पी सी करतात. त्यामुळे मुलींचं ॲव्हरेज वय तीस बत्तीस तीस एकतीस हे वय ॲव्हरेज एम पी सीतलं वय.
आणि लग्नाचं वय?
लग्न अजून जवळजवळ त्यानंतर पोस्ट आणि मग लग्न, लग्नाचा विचार सध्या तरी जवळजवळ बत्तीस प्लसच आहे एम पी सीचे. जे
पण हा ट्रेंड कधीपासून सुरू झाला?
मला वाटतं जवळजवळ हा सो सोळापासून तर एम पी सीत हा मॉब आहेच.
मी जवळपास नऊ दहा वर्ष झाली.
दहा वर्ष झालं आज या गोष्टीला.
आणि त्याच्यात पण अडचण अशी की एम पी एस सी त्यांचं कोणतंच वेळापत्रक फॉलो करत नाही.
नक्की.
वर्ष वर्ष त्या परीक्षांच्या जाहिराती, कारण एम पी एस सीमध्ये की सरकारकडनं डिमांड आलेली नाही, मग ती परीक्षेची वेळापत्रकं जाहीर होऊन प्रत्यक्षात विद्यार्थ्यांच्या आंदोलनासहित ती परीक्षा होऊन प्रत्यक्ष निकाल यायला आणखी कितीतरी काळ जातो आणि त्याच्यामध्ये मग ही मुलं वर्ष वर्ष दोन दोन वर्ष झगडत राहतात स्वतःबरोबर. तुम्ही किती दिल्या परीक्षा मेन्स आणि?
मी जवळजवळ अठरापासून मेन्सला आहे. फक्त कोरोनाच्या कालावधीत मी मेन्सला नव्हतो, त्यानंतर मी कंटिन्यू मेन्सला आहे. पण अजून फायनल रिझल्टपर्यंत मी अजून काही पोचलेलो नाही.
आणि इंदापूरकर तुम्ही, तुमचं काय नाव पूर्ण?
मी दीपक पाटील, इंदापूर.
तुमचं वय?
माझं वय आता तीस तीस कंप्लीट झालं.
तुमचं तुमचं किती वय?
माझं सव्वीस.
सव्वीस. तुमचं?
सव्वीस.
सव्वीस. ठीक आहे. तुमचं साहेब? ठीक आहे. तुम्ही किती अटेम्प्ट दिले?
मी मी पहिल्यांदा यू पी एस सी करत होतो आणि मी आता राज्यसेवेत कोरोनानंतर आलो. म्हणजे राज्यसेवेचे मी दोन अटेम्प्ट दिले, पण प्रिलिम्स नाही दिले.
ओके. पण साधारणतः प्रिलिमला किती, दोन अडीच लाख विद्यार्थी असतात है ना?
हां,
जास्त तीन लाख तर आयोगाच्या प्रोफाईल असतं
तीन लाख. आणि जागा जेवढ्या असतात ते शंभर, दीडशे, दोनशे, चारशे.
त्यावेळेस. हां, तेवढं.
कसं असतं सर, प्री प्रीला जितके अडीच तीन लाख असतील ते मेन्सला येतात एक सोळा पटच्या आसपास आणि नंतर इंटरव्ह्यूला जो आहे तो तीन पटचा रेशो असतो.
हां. ओके.
तर मग ते डिपेंडिंग ऑन the जागा किती आहेत आणि काय किती आहेत त्याच्यानुसार रेशो बदलत असतो.
एकाच तीन आहे का
एकाच तीन आहे इंटरव्ह्यूसाठी.
हा, एकाच तीन इंटरव्ह्यू.
इंटरव्ह्यूसाठी आणि मेनसाठी?
मेनसाठी एक अंदाजे बारा ते अठरा असतं, बट मोस्टली एक अवरेज सोळा घेतात,
हां,
ओके.
सोळा सतरा.
आता ह्या कॉन्टेक्स्टमध्ये जे यू पी एस सी के नी केलेलं आहे की त्यांच्याकडं वेगवेगळ्या कारणामुळं ज्या विद्यार्थ्यांना त्यांना पोस्ट देता नाही आली, त्यांना सेवेत सामावून नाही घेता आलं, त्याच्यासाठी त्यांनी एक प्रतिभा सेतू नावाची योजना त्यांच्याकडे आहे. प्रतिभा सेतू आपल्याकडे असं करता येऊ शकतं. त्याचा उपयोग काय मी तुम्हाला सांगतो, कारण हे निलेश निंबाळकर जे विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ह्याबद्दल सांगितलं आहे आणि ते तातडीनं मला असं वाटलं की हा मुद्दा महाराष्ट्रासमोर आणला पाहिजे. यू पी एस सीनं अलीकडेच प्रतिभा सेतू नावाची योजना सुरू केली आहे. या योजनेतून यू पी एस सीच्या अंतिम टप्प्यात म्हणजे मुख्य परीक्षा किंवा मुलाखत पोचले मुलाखतीला पोचलेले पण अंतिम निवड न झालेल्या उमेदवारांची माहिती एकत्र करून खाजगी किंवा सरकारी संस्थांबरोबर शेअर केली जाते. त्यामुळं त्या उमेदवारांना नोकरीच्या संधी खाजगी क्षेत्रामध्ये उपलब्ध होतात. यू पी एस सीप्रमाणेच एम पी एस सीच्या परीक्षाही अत्यंत स्पर्धात्मक आहेत. आता तर यू पी एस सी आणि एम पी एस सीचा अभ्यासक्रम पण जवळपास सारखा असणार आहे. दरवर्षी हजारो विद्यार्थी राज्यसेवा गट ब, गट क अशा विविध परीक्षेसाठी अर्ज करतात. अंतिम निवड झालेल्या काहीच मुलांना त्याची संधी मिळते. म्हणून आता ह्या मुलांचं असं मत आहे की अशा पद्धतीचा एक पूल महाराष्ट्र सरकारने पण करावा आणि ज्या इंडस्ट्रीमधले लोक आहेत, कारण इंडस्ट्रीची रिक्वायरमेंट आहे आणि ते असं म्हणतात की आम्हाला उत्तम टॅलेंटेड लोक मिळतच नाहीत, तर ही मुलं तर अभ्यास करून अभ्यास करून ह्या परीक्षेपर्यंत पोहोचले असतात. तुम्ही किती दिल्या मेन्स?
मी सर तीन अटेम्प्ट दिलेत आणि तिन्ही वेळा प्री पास आहे माझे. तिन्ही तीन मेन्स दिलेले आहेत आणि दोन इंटरव्ह्यू. आता सेकंड इंटरव्ह्यू माझा आहे. या वर्षीच्या मध्ये मी इंटरव्ह्यू, आधीच्या इंटरव्ह्यूला माझी फोर नाईन्टी थ्री रँक आहे मला लास्ट टाईम, बट त्या अगेन की जागा कमी असल्यामुळे मला काही नाही भेटलं.
आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये काय झालं? हं. हं.
सो पुन्हा मी यावर्षीची एक्झाम दिली, यावर्षी पुन्हा मेन्स क्लिअर आहे, आता इंटरव्ह्यूला आहे.
हं.
तर मग आता बघूयात काय होतं.
तुमचं तुम्ही काय केलं?
सर, मी तीन मेन्स दिलेत राज्यसेवेच्या, इंटरव्ह्यूला नाही.
हो, अजून नाही. तुमच्या तुम्ही नाही गेले ना इंटरव्ह्यू?
इंटरव्ह्यू नाही आम्ही ग्रुप भाषेच लँग्वेज.
तुमचं भाषेचा प्रॉब्लेम आहे म्हणले तुम्ही अजून. पण असा टॅलेंट पूल केला तर काय होईल?
नक्कीच त्याचा फायदा होईल. आज कालचा जर रिझल्ट बघितला राज्यसेवेचा तर इंटरव्ह्यूसाठी पंधराशेच मुलं क्वालिफाय केलेले आहेत.
हं.
मग इंटरव्ह्यूला घेताना आयोगानं जवळ तीन पट घेतली होती, जवळजवळ पाच हजार विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी घेतले होते, मेन्ससाठी होते. मग त्यातले पंधराशेच विद्यार्थी इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालेत आणि त्यातनंही जवळजवळ तीन पट विद्यार्थी आत्ता घेतलेत, म्हणजे पाचशेच मुलं त्यातनं पास होणार आहेत.
हं.
त्यामुळे राहिलेल्या हजार मुलांनी काय करायचं इंटरव्ह्यू देणाऱ्या सुद्धा, त्याला नक्कीच सरकारनं सकारात्मक पाऊल उचललं पाहिजे.
हं.
आणि ही प्र यू पी एस सीनं ज्या पद्धतीनं प्रतिभा सेतू योजना चालू केलेली आहे तशीच एम पी एस सीनंही राज्य सरकारनेही चालू केली पाहिजे.
हं. पण मग असं इंडस्ट्री काय म्हणेल की ही मुलं ही आमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे I क्यूची मॅच होतील का?
सर आता बघा, इंजिनिअरिंगचं एक उदाहरण घेऊया.
हं.
इंजिनिअरिंगमधले जे कॅम्पस सिलेक्शन होतात त्यांनासुद्धा ट्रेनिंग दिली जाते नंतर.
हं. हं. हं.
तर तशी आपल्याकडं काही करता येईल का की जो मुला इकडचा टॅलेंटेड, तर ह्याच्यासाठी तुम्ही क्रायटेरिया ठरवाल काहीतरी.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल टी सी एसमध्ये समजा तुम्ही त्याला इन्फॉर्मेशन दिली आणि त्यांनी जर आम्हाला बोलवलं तर ते इंटरव्ह्यू वगैरे घेतील.
हं. हं.
जर त्यांना ते वाटलं की आम्ही फिट कॅन्डिडेट आहे तर ते आम्हाला घेतील.
हं.
आणि ठीक आहे, त्याचा एक कालावधी काहीतरी जो पैसा बाकीकडे खर्च होतो तो पैसा थोडासा ह्याच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी खर्च होईल.
हम्म.
तर तशा पद्धतीनं कोण आपल्याला करता येतं.
हम्म.
कारण इकडं कसं आहे, थोडंसं समजून सांगण्यासाठी प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू तीन टप्पे.
हम्म.
प्री झालेला माणूस जो क्लिअर करतो तो मेन्सला येतो, जो मेन्सला क्लिअर झालेला असतो तो इंटरव्ह्यूला येतो.
हम्म. तो इंटरव्ह्यू. हम्म.
आणि इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा ह्यांनी आता सांगितल्याप्रमाणे तीन पट, म्हणजे आत्ताचं बघितलं तर पंधराशे मुलं घेतलेत, त्यातले फक्त सिलेक्ट होणार पाचशे.
हम्म.
हजार मुलांनी ऑलरेडी पेपर क्रॅक केला, म्हणजे त्यांनी प्री पण पास झाली, मेन्स पण पास केलं आहे आणि
हम्म.
इंटरव्ह्यू
इंटरव्ह्यू पण दिला आहे.
म्हणजे I Q फार उत्तम आहे.
कारण ॲडमिनिस्ट्रेशन लेवलची जर एक्झाम जर आम्ही पास करत असू तर काहीतरी टॅलेंट त्याच्याकडे आहे.
हम्म.
ठीक आहे, इंडस्ट्रीच्या बेसला रिक्वायरमेंटला मॅच होणार न होणार तो नंतरचा विषय, बट असे बरेचसे पब्लिक सेक्टरमधले जे युनिट्स आहेत तिथे सुद्धा ॲडमिनिस्ट्रेशन लेवलची गरज असेल.
हम्म. हम्म. हम्म.
मग क्लास वनच्या समक्ष नाही, बट त्याच्या खाली कुठे हा टॅलेंटचा जर यूज करता आला तर नक्कीच त्याचा एक पॉझिटिव्ह मेसेज.
हम्म. पण तो शासकीय सेवेतच म्हणताय की खाजगी?
नाही सर, पब्लिक सेक्टर म्हणतोय मी, खाजगी पण चालेल, शासकीय सेवेत पण चालतं.
ओके.
आता is depending on the की गव्हर्नमेंट, की गव्हर्नमेंट कुठल्या गोष्टीसाठी तयार असेल तर तेही असतं.
हम्म. हम्म.
कारण कुठे ना कुठे या लोकांचा किंवा या विद्यार्थ्यांचा कुठे ना कुठं स्किल चांगल्या पद्धतीने यूज झाला पाहिजे असं वाटतं.
हम्म. किती तास अभ्यास करतात मुलं?
जवळजवळ आता पुण्यातील लायब्ररी तर आता बारा चोवीस तास आहेतच, पण कंटिन्यू जर विचार केला तर सकाळी सात वाजल्यापासून रात्री अकरा साडे अकरापर्यंत मुलं कंटिन्यू लायब्ररीत असतात.
हम्म. हम्म. पण मग आता ज्या मुलांचं काहीच नाही झालं आयुष्यात दुर्दैवाने, इथपर्यंत जाऊन मुलाखतीतच बाहेर पडली मुलं, ती पुढं काय करतात आयुष्यात?
सर हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण कसं असतं की आता बऱ्याच वेळा काही काही लोक प्लॅन बी घेऊन येतात, काही लोकांना ते नसते इन्फॉर्मेशन की प्लॅन बी वगैरे, नंतर आल्यानंतर कळतं की अरे आत्ता गरज आहे.
असं काहीतरी पाहिजे.
ठीक आहे, मग याच्यामध्ये ज्यांच्याकडं थोडासा इन्कम वगैरे सोर्स आहे तर ती आपलं काहीतरी घरचं बिझनेस वगैरे करतील किंवा अजून दुसऱ्या कुठल्या तरी क्षेत्रात जातील.
हम्म. हम्म.
पण अशा ऑपॉर्च्युनिटी फार कमी आहेत की नक्की जायचं कुठं हा सुद्धा एक संभ्रम पडतो.
हम्म.
मग अनेक अशा क्षेत्रामध्ये की जिथं मग त्याच्यासाठी तिथं धडपड करा वगैरे हे या, या गोष्टी चालतात. जर गव्हर्नमेंटकडूनच प्रतिभा सेतूसारखं जर असं काही प्लॅटफॉर्म उभं करून मिळालं तर जी लोकं आता समजा हजार मुलं जी बाहेर पडतील त्या तो कोर म्हणजे कोर म्हणजे असा टॅलेंट आहे ना, महाराष्ट्रातला टॉप टॅलेंट आहे तो, तर त्याचा कुठे ना कुठे वापर गव्हर्नमेंटसाठी चांगला होईल असं मला वाटतं.
हम्म. हम्म. आणि यू पी एस सीनं कधीपासून केलं हे?
मला वाटतं सर ह्याच्या आधी पण ते होतं, तशी आत्ता त्यांनी एका स्कीमच्या अंडर खाली चालू केलं.
चालू.
हम्म.
ह्याच्या आधी सुद्धा कसं व्हायचं की ज्यांचे ज्यांचे कॅन्डिडेटचा इंटरव्ह्यूचा त्यांच्याकडे प्रोफाईल असायचं, तर त्या प्रोफाईल बेस थ्रू त्याचे जे वेगवेगळे पब्लिक सेक्टर्स मधले जे युनिट्स आहेत तर त्याच्यामध्ये ते घ्यायचे त्यांना.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे खरं तर ह्याचा आधीच विचार व्हायला हवा होता, खास करून आपल्या देशाच्या आजूबाजूला जी काही परिस्थिती आहे आणि ती तरुणामुळं निर्माण झालेली परिस्थिती आहे, तर ती लक्षात घेता, एक डेमोग्राफिक डिव्हिडंड जो आपल्याकडं आहे तो लक्षात घेता, आणि आपल्याकडचं इतकं टॅलेंटेड स्किल एकत्रित जसं पिरॅमिड असतो तसं हळूहळू हळू चाळणी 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 होत होत वर आलेलं आहे, तर त्या लॅडरवर उभा असलेले पिरॅमिडच्या हे खरोखर टॅलेंट आहे, तर त्यांना योग्य पद्धतीनं काय करता येऊ शकतं सरकारने विचार करायला हवा. त्यासाठी हा मी हा विश्लेषणात्मक व्हिडिओ केला. याशिवाय तुमची काही जरूर मतं असणार आहेत, ती राज्यकर्त्यांची पण असतील, तीही त्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकावे. खरं म्हणजे याचं सखोल विश्लेषण व्हायला हवं. जरा आणखी काही तज्ज्ञांशी आपण बोलूया, पण सध्या थांबूया.